नमस्कार मित्रांनो, आज आलोय आम्ही कांडाल टाकायला. राहुल बोलतोय, हा बघा हा आज कांडाल लागणार आहे.
पण आलं.
मी काय नाही करणार, काय करणार तो हाच करणार आहे. कोयती बिती हाणले, काहीतरी गवत काढणार आणि मासं काढणार आहे. त्यामुळे चला आज आपण राहुलचीच फिशिंग बघूया. राहुल कसा कांडाल टाकून मासं काढत येतो.
ये ये
अरे किती काढशील
हे बघ, हे भरून बाबा, हे भरून मग काय
कांजीभर? हा ती भरून? तर ठीक आहे, तर टाकतंय कुठं बघूया. मी पण आजच आलोय. काय तर अरे परलो असतो आता
वाट वाट
ह्याच्यात या बघा डबक्यात टाकते कांडाल आणि गावात बघा किती आहे. घे आता निघालाय, डोक्याला मस्त गोप्रो लावला, इथनंच जाईल कांडाल टाकत. आपण काय उतरत नाही आज, आपण बघायचा काय करते हा. तुला मी इथं नाही, आपण दुसरीकडे जायचा.
लोकेशन
लोकेशन हा इथंच.
काल्या गर्दनात उद्याचा प्लॅन चाललाय ना.
कुठे
तू आहेस ना उद्या माझ्यासोबत?
याच्यात ना त्याच्यात नाही टाकली अजून.
तुला उद्या पाणी उतरवतो मी.
मला ह्याला उतरवतो,
अरे हा असं कापायला यायचं असतं.
जा तिकडं, कापायचं असतं तुझा कापत. आता यातले मासे पकडण्यासाठी एवढी मेहनत करायला लागणार आहे राहुलला.
अरे मेहनत, नुसती मेहनत नाही. ह्या कांडाले आहेत ना. आता हा एवढा साफ केला त्या दिवशी, म्हणून आता आता साफ नाही करायला लागणार. नाही तर हा साफ करायचं तेवढं, नंतर कांडाल टाकायची. कांडाल हा आता लोटत जातय.
आता पायाने जाशील ना लोटत.
मग कांडालीला परत ती हे लागते ना घाण बिन, ती वेगळीच. हो
आणि मछवारा निघालेला आहे, बुडला इथंच.
हे आता कांडाला आहे ना, हे बघा मस्त आहे की टाकून घेते. हे टाकता टाकताना मासं लागतात, म्हणजे जाम मजा येतं खरा तर. आता बघूया आपल्याला मस्त आहे की टाकताना किती लागतात पहिले. काय आम्ही आता उतरतो तिघच जण, त्याच्यानंतर एक माणूस पुढं टाकतं, एक जरा साफ करत जातं आधी, नंतर एक टाकतं, आणि दुसरा तिसरा माणूस असतो तो हे मणी आहेत ना खंडरीचं, ते खालती दाबत येतं. आता सोबत आलाय दादा, तर दादा बोलते मी काय पाण्यात उतरत नाही, तूच टाक ना तूच मासं काढ. त्याच्यामुळं मग आता मीच उतरलोय, मीच थोडं थोडं गवत थोडंसं असं बाजूला करणार आता, आणि मीच टाकणार, आणि मीच पायाने पण दाबणार. हा बघा हे बघा असं गुत्त बित्त. मग दोघं जण असतील ना तर मग सोडवायला बरं पडतं. मग आता एकटा असल्यावर कसं फक्त टाकायचं, एकट्याने सोडायचं, असं मजा नाहीत. हे बघा नुसता ह्या शेवाली ते कमलाची पानं आणि ही कसली तरी वेगळीच फुलं येतात बेशरामाची वगैरे, त्याच्यामुळं सगळा घोल होतो. नाहीतर ह्या ढावांमध्ये मासे एवढे असतात ना की प्रमाणाच्या बाहेर. आत्ता तरी पाणी आहे, अजून ह्याच्यापेक्षा अजून पाणी आटतो. पाणी आटल्यानंतर एवढी लोकं इथे येतात ना, खूप असतात. नुसते प्रत्येक दगडांमध्ये वगैरे रापून वगैरे सगळे हाताने मासे नेतात. एवढ्यात लास्टला मासे भेटतात. त्या पण आपण लास्टच्या वेळेला पण आपण व्हिडिओ बनवू. आता टाकलेली कंडाल तर आहे. ह्यो बा लागला. समोर तुम्हाला दिसली असेल त्याची उडी मारताना बहुतेक तरी. बघूया काय
लागला का गेला? हा
व्हिडिओमध्ये आला तो, पण तो कंडालीतनं गेला. बाबा बाबा पहिलाच मासा दिसला ना गेला का लय वाईट वाटते हो. आता सूर्य पार खाली गेलाय. आता मस्तपैकी आपण कंडाल चेक करून घेऊ काय लागलाय का नाही लागलाय. मग आता चेक केल्यानंतर बघू आणि मग जेवढं काय असतील मासं तेवढं काढून घेऊ आणि नंतर मग डायरेक्ट उद्या येऊ सकाळी. उद्या सकाळी आलो का मग फुल नुसतं मासच मासं.
अख्खी कंडाल चेक केली, पण हाणला किती दाखव. एवढा मोठा आणलाय का हातात पुरं नाही. अशा तऱ्हेने संध्याकाळ झाली आणि आम्हाला किती गटलं लागलं दाखव.
बघा
हे बघा, हे एक
एवढा मोठा लागलाय, हातात मावत नाही माझ्या. आता हा एक लागलाय, पण आता कंडाल आपण टाकले ना उद्या सकाळी डायरेक्ट येऊ, फुल कंडाल भरलेली असेल भावा.
हा एक तर माशाने तरी नाही तर शावालनी तरी.
फक्त बघ
चला सकाळी भेटू.
सकाळी भेटू चला. हा बघ आता कसं आहे, आपण मासे विसे पकडतो बरोबर आहे, पण आता तू काय टाकतोस रॉड फिशिंग, नुसतं फिरवून फिरवून मासं काढतोस आमच्या आमच्याने बरोबर आहे. बेट फिशिंगला ते तांबी काढतोस आणि रात्रीचा पागाय गेलो का आपण पागेराने मासं पकडतो. आता कांडाली कशा तू जास्त टाकत नाही, त्यात दोन आपल्याकडे ते बारकेश आहेत ते वलग्याने आपण त्यात आरले धरलं. आत्ता आपल्याकडं कांडाली जाम आहेत बरोबर आहे. आता ह्या एवढ्या कांडाली आहेत ना, ह्या आपल्याला आज आता हे एक आपण इथं टाकले तर आपण उद्या काय करू, त्या तिकडं त्या ढाबात तो साफ करायचा आणि त्यात कांडाली टाकायचा. तर कसं आहे हे बघ,
म्हणजे ह्याचं म्हणणं असं आहे, आज कसा त्याला एकट्याला कामाला लावलाय, तो उद्या बोलते आपण एवढ्या कांडाला येत ना तिकडे जाऊन व्हिडिओ काढू.
हा बघ, हा मी तसा बोल, हा तुला अनुभव भावा, तू कसा आहे, तू प्रोफेशनल आहेस बरोबर आहे, तुला असा प्रत्येक गोष्टीचा अनुभव आला पाहिजे भावा, मी त्यासाठी बोलतोय रे.
हा छातीवर पाण्यात उतरायचा, घाण काढून साफ करायची आणि मग रोज पाय खाजत बसायचा.
कुठं काही नाही भावा.
काय नाही,
अरे ते काल्या गर्दनात ना त्या या Thank you भावा.
ठीक आहे, येतो, जाऊ आपण.
चालेल मग आता उद्या आम्ही जाणार आहोत काल्या गर्दनामध्ये, ती पण व्हिडिओ तुम्ही बघा. इकडे असा थंडी जाम पडले, लोक दारू बिरू पिऊन आले ना, आम्ही चाललो आता.
सकाळचे वाजले सात आणि लोक जाऊ बापा, अड्ड्यावर पण जाऊन आली.
अरे आहे
आपण चाललोय. कालची कांडाला टाकलेली बागा आहे,
ती कोलबी झाली थंडीने.
गाडी पण चालू नाही हो, एवढी थंडी आहे. चल चल बसंती चल.
चल बसंती चल.
बघितली बघितली मेहनत बघितली मेहनत आमची. त्यामुळे सकाळ.
तो तो सूर्य तिकडे आलाय वरती, पण त्या सूर्याचा ना काहीच फायदा नाही, जाम थंडी लागतंय. आहे जातो जातो.
अरे कोण आलाय तो नदीवर?
अरे आहे कोण गेला नदीवर ना? नाही बाबा, त्याने जाम खूप प्रयत्न, तो नसल पाण्यात उतरला,
हा बघा मी पण वातारतोय,
पाण्यात उतरणार आहे मी तरी.
याचा पण झालाय काम. मरणाची थंडी आहे, बोलते पाण्यात उतरते आता. उतरायला लागलच. काढला टाकलेली आपण काल, काल आपल्याला लागलेला
एक
पाच किलोच्या माशाचा बारीकसा पर्या. मी मॅन निघालेला आहे सकाळीच पाण्यात उतरायला. चला आता याची हालत काय होते आपण पाहूया. चल रे. ए अरे उतरला काय? गरम पाणी ठेवलं की तुला? अरे अरे हा बघ काय लागलाय. मरल, मरलचा पिल्ला लागलाय आणि मरल झाला वाटतं त्याचा. मरल झालाय.
जाम थंडी आहे, नुसता थंड थंड पाणी लागतंय बाबा बाबा. अरे एवढ्या थंडीचा पाण्यात उतरलोय ना, हे मासं नाही लागलेत काढायला, ते बघून लय वाईट वाटतंय हो, बाकी काय नाही.
याच्यात काय ठेवलंय त्या पाखरावी कोणी खाल्लाय काय माहिती नाही, बरं ठेवलाय अर्धा. आता त्याच्यात आपण काय खायचं ना मग काय करायचं त्याला, असा प्रकार येतो रे बाबा. म्हणून रात्रीचे टाकून जायची ना, एकदम सकाळी आलो तर विषय. दादा तुला पाहिजे काय? देव वरती देव. अरे भाजून खातस काय? जाऊ दे, ह्यो काय मासा आपल्या कामी नाही. अरे एवढा मासा आहे, लागत का नाही?
एक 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 माशाने काय होईल आपला. तर नमस्कार मित्रांनो, आज आलो होता रा- काल कांडाला टाकलेली आणि आज सकाळी आलो.
हा बघा किती मोठा लागला, एकच लागलाय.
काल जसा एकच लागला आणि आज पण तसा एकच लागला. तर तुम्ही बोलाल या व्हिडिओत तर काय नाही, तुम्ही हा व्हिडिओ शेअर का केला? तर आम्ही म्हणजे आपल्या चॅनलवरती आम्हाला येणारे जे अनुभव आहेत फिशिंगमधील ते तुमच्यापर्यंत आम्ही शेअर करायचा प्रयत्न करत असतो. कारण की कधी मच्छी भेटते कधी मच्छी भेटत नाही, हे अनुभव प्रत्येक मच्छीमारासोबत येत असतात आणि ते आज आमच्यासोबत पण आलेले आहेत.
सकाळ सकाळ थंडीत उतरलेलो.
कारण हे हे कशामुळे झालेलं माहिती आहे? हा राहुल एकटाच उतरला पाण्यात आणि एकट्यानेच मासे पकडले, पण पकडले कुठे, एक एक पकडले. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि दुसऱ्या व्हिडिओत मी उतरन तेव्हा किती भेटतात. Bye bye.
हा चला, बाय बाय.